नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाची प्रस्तुती दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. दिनांक सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत आपण सेवा पर्व हा पंधरवाडा साजरा करत आहोत. या निमित्तानं मागील दहा वर्षांमध्ये भारताने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये केलेल्या प्रगतीचा आढावा आपण पाहत आहोत. तर आज आपण ह्या सदरात जाणून घेणार आहोत आंतरराष्ट्रीय संबंध आणि भारताचं वाढतं जागतिक महत्त्व. आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत आर एस मुंडले धरमपेठ कला आणि वाणिज्य महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विवेक दिवाण. दिवाण सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
सर, काय सांगाल ह्या विषयाच्या अनुषंगाने सुरुवातीला?
कसं आहे की भारत आता एक नेतृत्व म्हणून उभा होत आहे. म्हणजे आजपर्यंत आपण जे एक विकसनशील देश जे काही म्हणत होतो, पण आज या विकसनशील देशांचं नेतृत्व करणारं जे आहे की जे जगातील महासत्ता ज्या आहेत त्या महासत्तांना विचार करायला लावणारं आणि विकसनशील देशांच्या नुसार महासत्तांना आपल्या धोरणात बदल करण्याची जी ताकद जी आहे, हा जो काही प्रकार आपण बघतोय अलीकडच्या दहा वर्षातच भारताच्या भूमिकेतून झालेला आपल्याला दिसून येतो. आणि तोच मोदींच्या काळाचा एक यशस्वीता आपल्याला म्हणता येईल की आपण आज नेतृत्व करतोय.
अच्छा. सर, जेव्हा आपण जगाच्या पटलावर भारताचं महत्त्व म्हणतो किंवा भारताकडे नेतृत्व आलं आहे किंवा यावं असं म्हणतो, तेव्हा एक लक्षात येणं आवश्यक आहे की भारतामध्ये पायाभूत सुविधा भक्कम असणं, त्यासोबतच संरक्षण क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर असणं, गुंतवणूक वाढी होणं, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्या अनुषंगानेच एकट्या अमेरिकेसोबत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पाचशे अब्ज डॉलरचं द्विपक्षीय व्यापाराचं लक्ष्य गाठणं हे भारताने ठेवलेलं आहे. काय सांगाल आपण की ह्या दिशेने एक तंत्रज्ञान आणि गुंतवणुकीच्या क्षेत्रामध्ये ठोस पावले जी उचलली जात आहे ती काय आहेत, त्याचं स्वरूप कसं आहे?
तर आपण एक काही ठोस पावलं उचलत चाललो आहे ज्याच्यातून आपला आर्थिक आणि टेक्नॉलॉजिकल आपण एक भागीदार, म्हणजे असं नाही माहित आपण की आपण डिपेंडंट नाही राहू इच्छितोय आता. आता आम्ही सोबत सोबत तुमच्या काम करू, म्हणजे तुम्ही तुमची टेक्नॉलॉजी आम्हाला ट्रान्सफर करत असाल तर आम्ही ह्युमन रिसोर्स तुम्हाला देणार आहे.
हम्म.
म्हणजे मानवी जे काही टॅलेंट आहे, कारण काय की बुद्धिमत्तेचं जे एक मोठं आपल्याकडे काय म्हणते त्याचा एक साठा जो आहे तो भारतात आहे, त्याच्यामुळे इतर देशाला त्याची गरज आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काय होऊन राहिलं की I T sector म्हणा किंवा स्वच्छ ऊर्जा म्हणा, औषध निर्मिती म्हणा किंवा पायाभूत गुंतवणूक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात डायरेक्ट परकीय थेट गुंतवणूक आकर्षित केली जाते आणि त्याच्या माध्यमातून खूप मोठं नेटवर्क, त्याला आपण आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना की आता five G six G network जे आहे किंवा आकाश अवकाश संशोधन आहे, या सगळ्या याच्यात आता संयुक्त आपण संशोधन प्रकल्प सुरू केलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे डे बाय डे जर आपण विचार करतोय की कसं भारताची इकॉनॉमिक ही ग्रो करणारच आहे आणि स्वयंभू आत्मनिर्भर हा जो भाग म्हणजे मोदींच्या काळात पहिल्यांदा आला, त्याच्यामुळे काय होऊन राहिलं की आता लोकांना माहीत झालं की आता ह्यांनी जर आत्मनिर्भर व्हायचं ठरवलं तर यांची जर इकॉनॉमिक ग्रोथ होणारच, नो डाऊट, पण सोबत यांना जर आपण नाही घेतलं तर आपली इकॉनॉमिक ग्रोथ निश्चितच थांबेल. अलीकडच्या काळात जे काही सगळे आपण पाहतो की टॅरिफच्या बाबतीत जे घेतलेले निर्णय आहेत अमेरिकेने, त्याचं त्यांच्यावर बुमरँग होतं की काय असं चित्रही निर्माण होऊन राहिलं आहे. कारण की भारताने आता सेल्फ रिलायन्स तिला अधिक महत्त्व दिलेलं आहे. मला वाटतं ते खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे निश्चित आपण एक गाठू.
जगभरात एक महत्त्वाचा देश म्हणून आपलं स्थान कायम करण्यासाठी आपलं संरक्षण क्षेत्र मजबूत होणं आणि त्यात आपण आत्मनिर्भर होणं फार महत्त्वाचं आहे. ह्या अनुषंगानं भारताच्या मेक इन इंडिया उपक्रमाकडे आपण कसं पाहता?
मेक इन इंडिया ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला नुसतं आपल्याला बऱ्याच वेळा काय वाटतं अनेक लोकांना की बा हे मेक इन इंडिया म्हणजे एक, एक प्रकारचं ग्लॅमर आहे बा, दाखवलं जात आहे, असं नाही आहे. पण आज संरक्षण क्षेत्रामध्ये आपण अनेक क्षेत्रामध्ये आपण सेल्फ रिलायन्स जे मी मगापासून म्हणून राहिलो की आपण उत्पादन तयार करून राहिलेलो आहे. कितीतरी देशांना आपण आपलं इथचं डिफेन्सचं जे काही आपण तयार करतो उत्पादन ते विकून राहिलेलो आहे. म्हणजे आपण केवळ आता आयात नाही करत, निर्यात करायला लागलो आहे डिफेन्समध्ये. स्थानिक उद्योग आहेत, स्टार्टअप्स आहेत, सार्वजनिक उपक्रम आहेत आणि याला स्वदेशीची जोड आणि आंतरराष्ट्रीय भागीदारी किंवा फ्रान्ससोबत जो आपण राफेलचा जो आपण म्हणतो त्यांनी तंत्रज्ञान दिलं, पण आपली अट काय होती की तुम्ही इथे येऊन ते प्रोडक्शन कराल, त्याच्यासोबत आपण हे करतोय. म्हणजे उद्या जाऊन आपली डिपेंडन्सी नाही राहणार आहे की त्यांनी पाठवलं तर नाही, आम्ही पण ती टेक्नॉलॉजी आम्ही अडॉप्ट करू, आम्ही आमची तिथे आमच्या इथे उत्पादन तयार करू. आणि जेव्हा आपण डिफेन्समध्ये जेव्हा आपण होऊन जाऊ कम्प्लीट आपल्या आत्मसंरक्षणाच्या ह्याच्यानी, तेव्हा तुम्हाला दिसेल याचा परिणाम जगाच्या पाठीवर अजून खूप मोठा होईल. आणि काय की भारताचं मुळात काय की आपण सगळे सहिष्णू आणि विश्व कल्याणासाठी काम करणारे लोक आहोत. त्यामुळे मोदींनी जे काही केलेलं आहे विश्व कल्याणाकरता आहे, किंवा फक्त भारताचं म्हणून नाही, त्याच्यावर अन्याय कुठे होत असेल, जे अयोग्य असेल तिथे आपण कायम सोबत राहिलेलो आहे. त्याच्यामुळे उद्या जाऊन आपण जेव्हा संरक्षण क्षेत्रामध्ये आपले एक सक्षम होऊन जाऊ कम्प्लीट, याचा निश्चितच मोठा खूप एक परिणाम जागतिक पटलावर पडेल, या बाबतीत मला पूर्ण विश्वास आहे.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे सर, कारण ऑपरेशन सिंदूर सारख्या कारवाया झाल्या किंवा दहशतवादाच्या विरुद्ध भारताने जो आंतरराष्ट्रीय स्तरावर जो लढा नेलेला आहे तर ती भारताची वाढलेली क्षमता आणि भूमिका ह्या बाबतीमध्ये स्पष्ट करते. ह्या बाबतीत आपण काय सांगाल?
बिलकुल. हा जो भारत आहे हा भारत केवळ सहन करणारा नाहीये, हा भारत अन्यायाच्या विरुद्ध लढणारा देखील आहे. म्हणजे कायम तुम्ही आमच्यावर अन्याय कराल आणि आम्ही फक्त सहन करायचं आणि जागतिक याच्यावर एक आदर्शवादी भूमिका केवळ निभवाय निभवण्याचा जो एक आपल्या इथला एक एक चालत आलेली परंपरा होती म्हणा, त्या आदर्शवादाला आता एक वास्तववादी जोड आहे. पण त्या वास्तववादाला जोड असताना एक त्याची विश्व कल्याणाची पण जोड आहे, एक लक्षात घ्या मॅडम, सिंदूर सिंदूरमधून आपण अटॅक केला म्हणून म्हणून हा भाग नाही केवळ की आपल्यावर त्यांनी हल्ला केला, पण मुळात ज्या पद्धतीने त्यांनी हल्ला केला त्याच्यात जी सर्वसामान्य नागरिकांचा बळी गेला त्याला कुठेतरी उत्तर आणि त्याला जगाला दाखवायचं होतं आपल्याला की नाही याच्यानंतर असं नाही चालणार, कुठलाही देश कशाही पद्धतीने भारतात अशा पद्धतीने करू नाही शकणार. आणि दहशतवादाला कसं विमोड करायचं तर मला वाटतं आज पूर्ण जगाने हे पाहिलं असेल.
आपण भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंध आणि जगभरात वाढत असलेल्या त्याच्या महत्त्वाबद्दल आज बोलतोय. तर एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य अर्थात वसुधैव कुटुंबकम सारख्या संकल्पनेतून भारताने जी ट्वेंटीचं अध्यक्षपद भूषवलं आणि त्यातून जे यश मिळालं त्याकडे तुम्ही कसं बघता?
काय आहे की जी ट्वेंटी सारख्या ज्या जे सगळे त्यांना आपण विकसित देश म्हणतो त्याची अध्यक्षता भारताला देणं त्यांनी याच्यातच आपल्या एक पृथ्वी एक कुटुंब आणि एक भविष्य या संकल्पनेला जाग आता जगाने मान्यता दिलेली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळे काय झालं की कुठल्याही बाबतीत म्हणा, जो कर्जबाजारीपणा म्हणा किंवा डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा, जागतिक आरोग्य म्हणा, शाश्वत विकास म्हणा, या सगळ्या विषयांवरती एक ठोस सहमती होऊन राहिलेली आहे. आणि विकसनशील देशांची बाजू म्हणजे एक प्रकारचा विश्वामध्ये एक आवाज आता जो आहे हा आवाज या जी ट्वेंटीच्या माध्यमातून जे भारताला अध्यक्षपद मिळालं त्याच्या माध्यमातून हे सगळं होत केलं जात आहे. आणि त्यामुळे आपल्याला निश्चितच म्हणता येईल की आपला जो एक वैश्विक कल्याणाचा जो काही आपला मंत्र आहे तो याच्यातून निश्चितच साध्य होईल. त्याला जशा पद्धतीने जागतिक स्तरावर मान्यता, आपण योग योगा डे जे म्हणतो हा आंतरराष्ट्रीय पटलावर का आला, कुठेतरी आपल्या फिलॉसॉफीला रिकग्निशन जे आहे आणि ते रिकग्निशन करता जेव्हा आपला सर्वोच्च नेता प्रयत्न करतो ना तेव्हा त्याचा निश्चितच एक सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येणार आहे आणि दिसून येतोही आहे म्हटलं तरी काही काही त्यात वावगं ठरणार नाही.
आपण जाणतोच आहोत की आपले पंतप्रधान नेहमी ज्या गोष्टीबद्दल बोलतात ते म्हणजे हरित तंत्रज्ञान, ग्रीन टेक्नॉलॉजी किंवा रिन्युएबल एनर्जी, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर. तर ऊर्जा स्रोतांचे विविधीकरण आणि हरित तंत्रज्ञानाचा वापर ह्या बाबतीत भारताचं धोरण काय आहे? आणि दुसरं आम्हाला असं जाणून घ्यायला आवडेल की जागतिक स्तरावर शाश्वत विकास आणि पर्यावरणाच्या आव्हानांवर मात करण्यासाठी भारत नेमकं काय नेतृत्व करत आहे?
काय आहे की आपण जर विचार केला तर आज आपण भारत अमेरिका याच्यात देखील एक न्यूक्लिअर करार जो आपण करतोय याचा भागच तो आहे, किंवा इंटरनॅशनल सोलर अलायन्स ज्याला म्हणतो आपण, सेंट्रल ड्रग रिसर्च इन्स्टिट्यूट जे काही आहे त्याला C D R C D R I म्हणतो आपण, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या सगळ्या गोष्टी मुळातच हरित तंत्रज्ञान विकसित करण्याकरता भारताने घेतलेला हा इनिशिएटिव्ह आहे. आणि याच्याकरता अमेरिकासारखी जी महासत्ता आहे ती देखील कन्सेंट देते आहे, किंवा ग्रीन हायड्रोजन याच्यावर देखील आपण जे भर देतो आहे की ज्याच्यातून एक प्रकारे संपूर्ण जगाचा एक सर्वांगीण विकास साधण्यासाठी सातत्याने आपण प्रयत्नशील आहोत, हेच मला याच्यातून दिसून येत आहे.
सर, आता आपण बघतोच आहेत की कृत्रिम बुद्धिमत्ता ही आता येऊ घातलेलं महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे.
त्यासोबतच सायबर सुरक्षेसारखी आव्हानं सुद्धा आपल्या समोर आहेत. तर कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षा यांसारख्या उदयोन्मुख तंत्रज्ञानामध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यावर भारताचा भर का आहे आणि यातून जागतिक स्तरावर भारताची तांत्रिक क्षमता कशी वाढत आहे?
फोर जी डेटा सुरक्षा ज्याला म्हणतो आपण किंवा स्मार्ट स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग आणि डिजिटल अर्थव्यवस्था ज्याला म्हणतो आपण, याच्यात भारताची प्रचंड फास्ट आपण प्रगती करत आहोत. म्हणजे अमेरिका म्हणा, जपान, युरोप या सगळ्यांसोबतच आपण संशोधन भागीदारी करतो आहोत. आणि त्या स्टार्टअप्सला पाठबळ, म्हणजे आपल्याला नवल वाटेल, आपल्या इथच्या अनेक यंगस्टर लोकांनी ते रेल्वेचे जे ऍप्स आहेत ना, जे आपण साधं रिझर्वेशनचे जे म्हणतो, या स्टार्टअप्सला आपल्या यंग पोरांनी तयार केलेलं आहे. म्हणजे काय झालंय की ए आय वरच्या बाबतीत देखील किंवा या सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगच्या बाबतीत भारताची पकड प्रचंड जास्त आहे आणि जगाला तिथे भारतासमोर नमावंच लागणार आहे. आणि त्याच्यामुळे सगळेजण अमेरिका म्हणा किंवा युरोप म्हणा किंवा जपान म्हणा, जपानसारखी कंट्री जी आहे इलेक्ट्रॉनिक्समध्ये सगळ्यात एकदम स्वतःला आधुनिक समजते, त्यांना देखील आता भारताच्या एकंदर टेक्नॉलॉजिकल जे ऍडव्हान्समेंट आहेत त्याच्यावर त्यांना विश्वास ठेवणं म्हणा देखील किंवा भागीदारी करणं हे त्यांनाही आज गरजेचं वाटतं आहे. आणि हेच मला वाटतं की एक मोठी यशस्वीता आहे.
सर, आपण आता मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आहोत. जसं तुम्ही सांगितलं की भारताचा भर हा विश्वकल्याणावर आहे, शाश्वत विकासावर आहे आणि यासोबतच तंत्रज्ञानाच्या प्रगतीत आहे, संरक्षण यंत्रणेवर आहेत आणि द्विपक्षीय करार मजबूत करण्यावर देखील आहे, असे अनेक पैलू याला आहे. तर ह्या पार्श्वभूमीवर पुढील काही वर्षांमध्ये भारत स्वतःला कुठे बघतो, त्याची वाटचाल कशी असेल, काय सांगाल याबाबत?
जागतिक महासत्ता म्हणून आता भारताची वाटचाल सुरू झालेली आहे. तसं जर पाहिलं तुम्ही पहा ना, सुदान म्हणा किंवा युक्रेनमधून नागरिकांची जी सुटका केली आपण, ऑपरेशन गंगा किंवा ऑपरेशन कावेरी जे काही आपण नाव दिलं त्याला, किंवा जी ट्वेंटी मधील आपलं नेतृत्व म्हणा किंवा आपली मानवीय मदत म्हणा किंवा धोरणात्मक समतोल आपल्यामध्ये जो आहे आणि आपत्ती व्यवस्थापन, याद्वारे काय झालंय की भारताने जागतिक पटलावर सक्रिय आणि निर्णायक भूमिका बजावलेली आहे. म्हणजे आपण पहा ना, आपल्या आता युक्रेन आणि रशिया यांच्यामध्ये जो साधारणतः जो काही वॉर सुरू आहे त्याच्यात भारताची भूमिका ही किती बॅलन्स आहे, किती व्यवस्थित, म्हणजे एकीकडे आपला प्रदीर्घ मित्र जो आहे तो तितकाच जपलेला आहे आणि तो जपत असताना कुठेही युक्रेनला देखील असं वाटू नये की त्यांच्या बाजूनी नाही आहे.
बरोबर,
म्हणजे ही जी डिप्लोमॅटिक स्किल जी आहे ते मला वाटतं अधिक चांगल्या पद्धतीने आपल्या इथे या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळात वापरल्या जातात आणि त्याच्यामुळे जागतिक महासत्ता म्हणून भारत निश्चितच येणार पुढे, याच्यात कुठेही म्हणजे शंका घेण्याची गरजच नाहीये. कारण की सगळ्या जनतेचा विश्वास जो आहे, म्हणजे त्यांचा नाराज तो आहे ना, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास, हा जो विश्वास त्यांच्यावर लोकांनी जो टाकला आहे किंवा त्यांनी जो विश्वास जिंकला आहे, जगाला सोबत भारताच्या चालायचा आहे हा संदेश देणार आहे हे मला वाटतं. आणि त्यामुळे भारत निश्चितच जागतिक महासत्ता म्हणून उदयास आलेला आहे म्हणाल तरी तरी काही वावगं नाहीये. कारण की जे काही आजच्या तारखेला जी आपण आंतरराष्ट्रीय याच्यावर जे काही पाहतो आहोत, आज भारत काय म्हणतो याचा राग जेव्हा अमेरिका करतोय याच्यावर विचार करा की भारत रशियावर कडून पेट्रोल का नाही घेणं बंद करत आणि त्याला मी आम्ही झुकवू का नाही शकत, याचा विचार जेव्हा अमेरिका करायला लागला म्हणजे कुठेतरी आपण आता पॉवरफुल व्हायला लागलो आहे. हे सक्षम देशात मला वाटतं एक प्रकारचं ते एक चिन्ह आहे की जेव्हा तुम्ही आम्हाला काउंट करता म्हणजे निश्चित आम्ही कुठेतरी आता सक्षम होत चाललेलो आहोत आणि भविष्यात तुम्हाला आमच्या सोबत चालावं लागेल, आम्ही तुमच्या डोळ्यात डोळा टाकून बोलू.
बरोबर. हं.
आणि हे जेव्हा येऊन राहिलंय नॅचरली आपण हेच म्हणू शकतो की भारत जागतिक महासत्ता उदयास आलेला आहे. आणि ही ही जागतिक महासत्ता म्हणजे महत्वाकांक्षी नाही आहे मॅडम, ही विश्व कल्याणाची जोड असणारी महत्वाकांक्षा आहे.
हं, हं.
त्याच्यात आमच्यासोबत सगळ्यांचा विकास होणं आवश्यक आहे. आपण कुठल्याही बांगलादेश किंवा नेपाळमध्ये जे झालं त्याच्यावर कोणी आनंद नाही व्यक्त केला, असूया नाही आहे याच्यात. याच्यात वैश्विक कल्याण अधिक आहे. प्रत्येक ठिकाणच्या देशाचा तिथल्या संस्कृतीचं संवर्धनही झालं पाहिजे, त्यांचा विकासही झाला पाहिजे. परंतु हे सगळं होत असताना जर कोणी भारतावर अन्याय करत असेल तर तेही आम्ही खपवून घेणार नाही. हा एक मोठा दृष्टिकोन याच्यात आहे आणि त्याच्यामुळे असा दृष्टिकोन जेव्हा घेऊन मनुष्य चालतो त्याला वेळ लागतो, पण निश्चितच ती एक मोठी चिरकालीन टिकणारी जागतिक महासत्ता म्हणून ती उदयास येते.
खूप खूप धन्यवाद सर. आपण दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आपला अमूल्य वेळ दिला, आम्हाला महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
आपण मला बोलवलं आणि सहभागी करून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.